बहिणीने आंतरजातीय प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून आई आणि भावाने मुलीच्या घरात घुसून कोयत्याने मुलीचा खून केला. ते एवढ्यावरच थांबले नाही तर त्यांनी शीर धडावेगळे केले. राज्याला हादरवून टाकणारी ही घटना पाच डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील लाडगाव शिवारात वीरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली होती. या प्रकरणी आता आई आणि भावाला वैजापूर अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या घटनेत किशोरी उर्फ कीर्ती अविनाश थोरे या तरुणीचा खून करण्यात आला होता. या प्रकरणी शोभा संजय मोटे आणि संकेत संजय मोटे असे शिक्षा झालेल्या आई आणि मुलाचे नाव. शोभा मोटे हीच जन्मठेप आणि एक हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिना साध्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. कलम चारशे एकोणपन्नास खाली पाच वर्षे शिक्षा आणि पाचशे रुपये दंड व दंड न भरल्यास पंधरा दिवसांची शिक्षा सुनावली. कलम चारशे बावन्ननुसार तीन वर्षे शिक्षा आणि पाचशे रुपये दंड आणि दंड न भरल्यास पंधरा दिवस साध्या कैदेचीही शिक्षा सुनावली आहे.